सोलापूर शहरातील भवानीपेठ येथील ओंकार ज्वेलर्स दुकानाचे लोखंडी शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश करून दुकानातील चांदीचे व सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात जोडभावी पोलीस ठाण्यात सोलापूर शहर येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे एकतीस चार तीनशे पाच ए प्रमाणे दहा जून रोजी गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील मुकेश गायकवाड आणि त्यांचे तपास पथक यांना खात्रीशीर बातमी मिळाली की दोन इसम हे चोरीचे चांदी आणि सोन्याचे दागिने घेऊन दोन बस स्टँड शास्त्रीनगर सोलापूर येथे थांबले असल्याची बातमी मिळाली प्राप्त बातमीची शहानिशा करून कारवाई करणे कामी सदर ठिकाणी जाऊन आरोपी नामे सिद्धनाथ उर्फ ढेप्या गंगाधर बनकर व एकवीस राहणार मड्डीवस्ती भवानीपेठ सोलापूर एक विधी संघर्षग्रस्त बालक यांनी चोरी केलेले चांदीचे आणि सोन्याच्या दागिन्यासह त्यांना ताब्यात घेतले त्यानंतर त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अल्पवयीन बालकाच्या नातेवाईकांसमक्ष अधिक चौकशी केली असता त्यांनी दाखल गुन्ह्याची कबुली दिली त्यानुसार जोडभावी पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील बाराशे वीस ग्रॅम चांदीच्या वस्तू आणि तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत सदरची कामगिरी एम राजकुमार आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलिस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक विजय पाटील पोलीस सब इन्स्पेक्टर मुकेश गायकवाड पोलीस अंमलदार शफी नंदराम गायकवाड वाजित पटेल योगेश बर्डे धीरज सातपुते विठ्ठल यलमार महिला पोलीस हवालदार शिलावती काळे चालक सतीश काटे यांनी केली आहे